नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत तीन ते दोन ठिपक्यांची दिवाळीमध्ये काढण्यासाठी तुम्हाला खूप उपयोगी पडेल ही रांगोळी. खूप सुंदर, आकर्षक, अप्रतिम आहे. याप्रमाणे आपल्याला तीन ते दोन ठिपके टाकून घ्यायचे आहेत आणि हे ठिपके याप्रमाणे आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. असा हा षटकोन तयार होतो आपला. आणि मी दाखवते त्याप्रमाणे या प्रत्येक लाईनवरती आपल्याला असे डिझाईन टाकायचे आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे या लाईन्सवरती डिझाईन टाकायची आहे. याप्रमाणे हे डिझाईन काढलेली आहे आणि मी दाखवते त्याप्रमाणे या डिझाईनवरती असं अर्धवर्तुळाकार आपल्याला काढायचा आहे. एकमेकांना एका डिझाईनवरती लाईन घ्यायची आणि दुसऱ्या डिझाईनवरती आणायची, असं अर्धवर्तुळाकार आपण काढलेला आहे. आणि जे आपण वर्तुळ काढलेला आहे त्या दोन्ही वर्तुळाच्या मध्ये याप्रमाणे आपल्याला फुलाची डिझाईन काढायची आहे. यामध्ये डॉट देऊन घ्यायचे आहेत आणि या फुलावरती पण आणखीन एक फुलाची आपल्याला यावरती डिझाईन काढायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, प्रत्येक फुलावरती ही अशी एक वेगळी डिझाईन आपल्याला काढायची आहे. मोठ्या जागेमध्ये थोडा मोठ्या साईजमध्ये पण तुम्ही काढू शकता. आता नेक्स्ट प्रोसेस पाहूया आपण. जे षटकोनावरती आपण डिझाईन काढलेली आहे त्यामध्ये आपल्याला रंग भरायचा आहे. सुरुवातीला बॉर्डर लाईन मारून घ्यायची आणि नंतर आतमध्ये रंग टाकायचा, म्हणजे बाहेर रंग जाण्याचे चान्सेस कमी असतात. याप्रमाणे बॉर्डर लाईन मारून घ्यायची आणि या रंग फिलरने मी यामध्ये रंग भरलेला आहे.
खूप छान आहेत. हे मी ॲमेझॉनहून मागवलेलं आहे. तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी लिंक देते तुम्हाला. आता जे आपण फुलाचं डिझाईन काढलेलं आहे त्या शेवटच्या पाकळीच्या मध्ये आपल्याला असे डिझाईन काढायचे आहे दोन्ही फुलांच्या मध्ये याप्रमाणे. थोडी उंचावून घेतली तरी आणखी छान दिसेल. जाग मोठ्या जागेत काढायची असेल तर थोडीशी बाजूची डिझाईन ही मोठ्या साईजमध्ये घ्यायची. जे आपण अर्धवर्तुळाच्या बाहेर जी डिझाईन काढलेली आहे त्याचा थोडा साईज उंचावून घ्या तुम्ही. आणि या फुलामध्ये हा असा जांभळा रंग भरते आहे मी. तुम्हाला जे रंग आवडतात त्या आवडत्या रंगामध्ये पण तुम्ही ही रांगोळी सजवू शकता. आता हे जांभळा फुलावरती जे आपण डिझाईन काढलेली आहे त्या फुलामध्ये आपण लाल कलर देणार आहोत. रेड कलर फिल करून घ्यायचा आहे. याप्रमाणे आपण लाल रंग भरलेला आहे. आणि आता नेक्स्ट प्रोसेस पाहूया. तर आतमध्ये आपल्याला लाल रंग भरायचा आहे. सुरुवातीला बॉर्डर लाईन मारून घ्यायची आणि मग नंतर आतमध्ये रंग भरायचा. आणि मध्यभागी तुम्ही तुमच्या मनावर डिझाईन काढू शकता, लक्ष्मी पावलं काढू शकता, गणपतीची गणपतीची रांगोळी काढू शकता, स्वस्तिक काढू शकता, ओम काढू शकता, शुभ रांगोळी सॉरी शुभ दीपावली काढू शकता, हॅपी दीपावली काढू शकता. तुमच्या मनावरती तुम्ही मध्यभागी डिझाईन काढू शकता. जे आपण अर्धवर्तुळ काढलेले आहे त्यामध्ये आपल्याला याप्रमाणे डॉट मारून घ्यायचे आहेत. तुम्ही ही रांगोळी नक्की काढून पहा, खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे. याप्रमाणे आपण डॉट मारून घेतलेले आहेत आणि बाहेरच्या साईडला या ठिकाणी आपल्याला अशी डिझाईन काढायची आहे. तुम्ही पाहू शकता, एक मोठा डॉट द्यायचा आणि त्याच्या बाजूला छोटे छोटे डॉट द्यायचे आणि एअरबड्सने त्यांना असं डिझाईन द्यायची, ओढून घ्यायचं असं. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे.
तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. ज्यांनी ऑलरेडी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स खूप महत्त्वाच्या आहेत आणि व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. मध्यभागी आपण मी आता या मध्यभागी शुभ दिवाळी असं टाकते आहे. तुम्ही तुमच्या मनावरती डिझाईन टाकू शकता. तुम्हा सर्वांना ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चारही बाजूंनी या रांगोळीच्या तुम्ही दिवे लावून ठेवा. खूप सुंदर आणि आकर्षक अप्रतिम रांगोळी दिसेल. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रांगोळी तुमची कशी वाटते, कशी काढलात तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. Keep watching. Thank you.